सासरचा छळ, सातत्याने पैशांची मागणी, बावीस वर्षीय विवाहितेनं संपवलं जीवन. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील पिंपळगाव धाबली येथे हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. सासरच्या सततच्या जाचाला कंटाळून बावीस वर्षीय विवाहितेने आपले जीवन संपवले. या विवाहितेला नाव मोहिनी चंद्रकांत अहिरे तिच्या सासरी सतत आर्थिक व अन्य मागण्या करण्यात आल्या होत्या. पैशांसाठी डोळसपणे करण्यात येणारी मागणी, मोबाईल, गाडी व घरातून पैसे आणण्याची गरज इतकी वाढली होती की ती मानसिकदृष्ट्या तंग झाली होती. कथितरित्या सासरकडून केलेली सततची मारहाणी, शिवीगाळ आणि दबावामुळे ती अचानक असा टोकाचा निर्णय घेण्यास उद्युक्त झाली. घटनेची वेळ व तारीख अचूकितपणे जाहीर करण्यात आलेली नाही, परंतु नाशिकच्या चांदवड तालुक्यातील पिंपळगाव धाबली येथे ही आत्महत्या घडली. तिला सासरच्या वर्तुळाने दिलेली सततची व यंत्रणाबद्ध त्रासदायक स्थिती आखल्याप्रमाणे दिसते. माहेरचे नातेवाईक घटनास्थळी धावले असता त्यानंतर तिच्या मर्यादित जीवावर झालेल्या अत्याचाराचा तहलका वाढतो. या प्रकरणी चांदवड पोलीस ठाण्यात या विवाहितेच्या पतीसह सासरचे सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सादर केलेल्या माहितीनुसार या सहा जणांवर आर्थिक मागणी, विवाहितेची जीर्ण स्थिती आणि तिला झालेल्या सततच्या छळाचा आरोप आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. माहेरच्या नातेवाईकांनी त्वरित सासरच्या घरसमोर चिता पेटवून तीव्र संताप दाखवला आहे. अशा प्रकारे अंत्यविधी पारंपरिक पद्धतीने न भागता घटनास्थळावरच केली गेली. यामुळे सामाजिक स्तरावर मोठा आवाज उठला आहे. स्थानिक समाजात हुंडा, सासरची छळ अशा विषयांवरील बोलणे पुन्हा जागृत झाली आहेत. अनेकांनी या घटनेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे की विवाहानंतर नववधूला इतक्या भेदभावामुळे का तडफडावे लागते. हुंड्याच्या पार्श्वभूमीवर विवाह हे आर्थिक व्यवहार म्हणून ओळखले जाणे कालांतराने अनैतिक व अन्यायी स्वरूपाचा झाला आहे. सासरकडील आर्थिक व मानसिक दडपशाहीचे प्रकार आजही ग्रामीण व अर्धशहरी भागात प्रचंड प्रमाणात आहेत. या प्रकारच्या घटनांनी स्पष्ट दाखवले आहे की विवाहानंतर पत्नीचे सुरक्षा व प्रतिष्ठा हे किती अस्थिर असू शकतात. विशेषतः जेव्हा आर्थिक किंवा भावनिक मागण्या वाढतात. कायद्यानुसार छळ, आर्थिक मागणी, मानसिक व शारीरिक अत्याचार हे गंभीर गुन्हे आहेत, परंतु सामाजिक वास्तवात अनेकदा महिला या वर्तुळात फसतात. भारतीय दंड संहितेतील विविध कलमांद्वारे शारीरिक छळ, मानसिक छळ, गैरवापर, जबरदस्तीची मागणी या गोष्टींवर कारवाई करता येते.
परंतु गावोगावी सांस्कृतिक दबाव, कुटुंबातील संस्कार आणि स्त्रीच्या सामाजिक स्थानामुळे अनेकदा या प्रकारच्या प्रकरणात प्रशासनाची वेळ पडतो. पुढे काय? या प्रकारची घटना पुन्हा होऊ नयेत म्हणून सामाजिक बदल आवश्यक आहे. विवाहापूर्वी जागरूकता वाढवणे, पती व सासर परिवारातील जबाबदारी समान वाटणे आणि पत्नीचे स्वतंत्र आर्थिक व मानसिक स्वातंत्र्य सुनिश्चित करणे हे गरजेचे आहे. स्थानिक स्वयंसेवी संघटना व महिला सहायता गट यांचा सहभाग वाढवण्याचीही आवश्यकता आहे. ही घटना केवळ एका गावातील घटनेपुरती मर्यादित नाही, ती महाराष्ट्रातील अनेक ग्रामीण भागातील सशक्त महिलांविरुद्ध होणाऱ्या छळाचे प्रतिबिंब आहे. नुपूर किंवा मोहिनी अशा अनेक युवकांवर घडणाऱ्या घटनांनी स्पष्ट दाखवले आहे की सामाजिक बंधने, आर्थिक अपेक्षा आणि पारंपरिक संस्कार हे अनेकदा स्त्रीची स्वातंत्र्य व प्रतिष्ठा मिटवतात. अशा प्रकारची घटना एखाद्या निदर्शक रूपात पाहिली पाहिजे, फक्त रुग्णस्तरीय समस्या म्हणून नाही, तर समूहातील बदलासाठी धाक म्हणून. कारण जीवन संपवणे हा सर्वोच्च उपाय नसतो. समजुतीने उत्तरे शोधणे, संवाद ठेवणे व प्रणाली बदलणे हे खरं मार्ग आहे. या प्रकरणात ज्या काळजीपूर्वक तपासणीची व सार्वजनिक संवादाची गरज आहे, त्यावर स्थानिक प्रशासनाने त्वरित कारवाई केली आहे. मात्र फक्त कारवाई पुरेशी नाही. वेळेत सामाजिक पार्श्वभूमी बदलणे आणि घरघरात संवादाची संस्कृती निर्माण करणे ही खरी गरज आहे. या प्रकारच्या घटना पुन्हा उद्भवू नयेत हीच सर्वांची अपेक्षा.